नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर वाहनांची वर्दळ वाढली, थर्टी फर्स्टसाठी पर्यटक दाखल. थर्टी फर्स्ट अवघ्या दोन दिवसांवर आला असून तसेच सलग सुट्ट्या आल्यामुळे थर्टी फर्स्ट साजरा करण्यासाठी कोकणासह रायगड जिल्ह्यामध्ये पर्यटक मोठ्या संख्येने दाखल होऊ लागले आहेत. त्यामुळे नेहमी कमी प्रमाणात वर्दळ असलेला मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ वाढली असून वाहने महामार्गावरून वेगाने मार्गस्थ होत असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. वाढलेल्या पर्यटकांमुळे पर्यटन स्थळे भरून गेले आहेत. छोट्या मोठ्या टपरीधारकांसह हॉटेल व्यावसायिकांचा व्यवसाय तेजीत आला आहे. तर थर्टी फर्स्टसाठी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. आवाज महामुंबईसाठी प्रकाश कदम सह तृप्ती भोईर, पोलादपूर.